नमस्कार मित्रांनो, आज hotel 7777च्या मालकाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय की हॉटेल मालक त्यांच्या मॅनेजरला पूर्ण नग्न करून बेदम मारहाण करतोय, लोखंडी पाईपाने मारहाण करतोय. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाल्यानंतर हॉटेल मालक Lakhan Mane यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक प्रतिक्रिया दिली आणि काही माध्यमांना इंटरव्ह्यूही दिला. त्यात त्यांनी सांगितलं की ही मारहाण त्यांनी मॅनेजरच्या एका चुकीमुळे केली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार ते बाहेर असताना त्यांचा मॅनेजर दारू पिऊन हॉटेलमध्ये नग्न अवस्थेत फिरत होता, त्यामुळे याला ती मारहाण करण्यात आली होती आणि हा सर्व त्यांना बदनाम करण्याचा षडयंत्र आणि कट आहे. पोलिसांना जेव्हा या हॉटेल मालकाच्या व्हायरल व्हिडिओची माहिती मिळाली, पोलिसांनी हॉटेलचा मॅनेजर नखाते यांना संपर्क केला. नखाते यांना संपर्क केला आणि विचारपूस केल्यानंतर नखाते यांनी सांगितलं की मला जीवे मारण्याची धमकी दिली होती आणि सांगितलं होतं, जर तू कुठे तक्रार केली तर तुला जीवे मारून टाकेन आणि हॉटेलमधून कामही सोडून देत नव्हते. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्याकडून बळजबरीने खिशातले 2000 रुपये देखील काढून घेतले आणि सर्व हॉटेलसमोर नग्न करून मारहाण करण्यात आली. त्यांच्या म्हणण्यानुसार हा त्यांचा अवमान केला आहे, हॉटेल मालकाने त्यांची बदनामी केलेली आहे.
जीवे मारीन अशी धमकी दिलेली होती.
लगेचच पोलिसांनी हॉटेल मालक Lakhan Mane यांना ताब्यात घेतलेला आहे आणि अटकेचा प्रोसिजर सुरू आहे. त्यांच्यावरती या संदर्भामध्ये 133, 356, 119A, 115(2), 352, 351(2), 118(2) अशी कलमे लावण्यात आली आहेत. म्हणजे बळजबरीने पैसे काढून घेणे, मारहाण करणे, बंदिस्त ठेवणे, हत्याराच्या सहाय्याने मारहाण करणे, अवमान करणे, अपमान करणे, बदनामी करणे अशी कलमं हॉटेल मालकावर लावण्यात आलेली आहेत. Lakhan Mane यांनी दिलेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ 3 महिने जुना आहे आणि त्यांना कोणतरी बदनाम करतंय. पण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस असं म्हटले की हा व्हिडिओ किती जुना आहे आणि कोणी व्हायरल केला याचाही तपास सुरू आहे आणि हॉटेल मालक Lakhan Mane यांच्यावरती नॉन बेलेबल गुन्हे लावले आहेत आणि त्यांचा लवकरात लवकर PCR घेतला जाणार आहे. आता या सर्व घटनेमध्ये हॉटेल मालक Lakhan Mane खरं बोलत आहेत की मॅनेजर खरं बोलत आहे हे आता पुढील तपासामध्ये उघडकीस येईल.
व्हिडिओ किंवा आमच्या मॅनेजरचा व्हिडिओ व्हायरल होतोय, तर ती वेगळ्या पद्धतीने मांडला गेला आणि कुठं तर माझं हॉटेलचं आणि आमच्या मॅनेजरचं नाव खराब करण्यात येते. तर त्याच्या मागची सत्यता काय आहे आणि तो व्हिडिओ काय?